जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी धडक कारवाई करत बनावट खते व कीटकनाशकांचा 1,70,000चा बनावट माल जप्त. निफाड तालुक्यातील ओझर परिसरात बोगस खते विक्रेत्यांवर मोठी धडक कारवाई करण्यात आली आहे. ओझर पोलीस आणि जिल्हा कृषी विभागाच्या संयुक्त पथकाने कारवाई केली. गोपनीय माहितीच्या आधारे खंडेराव मंदिर परिसरात सापळा रचण्यात आला असून 1,69,904 रुपयाचा बनावट कीटकनाशके व जैव उत्तेजक साठा जप्त करण्यात आला असून नमुने पुढील तपासासाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले. या प्रकरणी गोविंद गिरीधर भामरे, वैभव यादवराव सोनवणे आणि कुलकर्णी या तिघांविरुद्ध कीटकनाशक कायदा 1968, पर्यावरण संरक्षण कायदा 1986, अत्यावश्यक वस्तू कायदा 1955 आणि भारतीय न्यायसंहिता 2023 अंतर्गत गंभीर गुन्हे दाखल करत ताब्यात घेतले. शेतकऱ्यांनी नेहमी अधिकृत विक्रेत्यांकडूनच पक्के बिले घेऊनच खते खरेदी करा. बिल न देता विक्री करणाऱ्यांची तातडीने तक्रार करण्याचे आवाहन जिल्हा कृषी अधिकारी रवींद्र माने यांनी केले. S9TV news, वृत्त संकलन विभाग, मालेगाव.